वारकरी शिक्षण संस्था समोर आळंदी येथे एक्क्याऐंशी कुंड महायज्ञ सोहळा व श्रीमद भागवत कथा कार्यक्रम सध्या सुरू आहे. या निमित्ताने देशातील महान संत महंत, धार्मिक आध्यात्मिक गुरु, पीठाधीश या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच येथे होत असलेल्या गुरु गोविंद देवगिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवाला नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. परमपूज्य स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवानिमित्ताने श्री क्षेत्र आळंदी येथे एक्क्याऐंशी कुंड महायज्ञ सोहळा व श्रीमद भागवत कथा कार्यक्रमाचा प्रारंभ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूज्य सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या उपस्थितीमध्ये झाला. या भक्तिमय सोहळ्याच्या निमित्ताने अलौकिक व्यक्तिमत्वांना जवळून अनुभवता येत आहे, अशा भावना सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतायत. परमपूज्य स्वामी गोविंद देव गिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवानिमित्ताने देशातील महान संत महंत, धार्मिक आध्यात्मिक गुरु, पीठाधीश उपस्थित राहिलेत. देव, देश अन धर्माभिमानी संतांच्या संगतीची अलौकिक अनुभूती सर्वसामान्य नागरिकांना मिळत आहे. स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवानिमित्त अत्यंत पवित्र आणि धार्मिक वातावरणात या ठिकाणी यज्ञ सुरू आहे. हा कार्यक्रम श्री क्षेत्र आळंदी येथे दिनांक चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित केला आहे, ज्याला आज बागेश्वर बाबा भेट देणार आहेत. तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील भेट देणार आहेत.